हत्ता नाईक येथील विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्था मर्यादेच्या संचालक मंडळ निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवजयंतीचे औचित्य साधत शेतकरी विकास पॅनलच्या उमेदवारांनी प्रचाराचा शुभारंभ उत्साहात साजरा केला. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यानंतर प्रचाराचे नारळ फोडून निवडणूक प्रचाराला सुरुवात करण्यात आली आहे. यावेळी शेतकरी विकास पॅनलच्या सर्व उमेदवारांनी एकजुटीने निवडणूक लढवण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. गावातील मतदारांशी संपर्क साधून आपल्या पॅनलच्या छत्री या चिन्हासमोरील मतदान करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. शिवजयंतीच्या पवित्र दिवशी प्रचारास सुरुवात केल्याने कार्यकर्त्यांमध्ये विशेष उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले आहे. या निवडणुकीच्या सर्वसाधारण, महिला राखीव तसेच इतर प्रवर्गातील उमेदवार रिंगणात उतरले असून येत्या 21 फेब्रुवारी वार शनिवारी रोजी मतदानास सुरुवात होणार आहे. त्यामुळे गावात निवडणुकीचे वातावरण चांगलेच तापले असून विविध पॅनलकडून जोरदार प्रचार सुरू झाला आहे.
शिवजयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा. शेतकरी विकास पॅनल सोसायटी हत्ता सर्व पॅनलच्या वतीनं मी अशी विनंती करतो गावातील सोसायटी मतदारांना की सर्वांनी छत्री या चिन्हासमोर फुलीचा ठसा मारून प्रचंड बहुमताने विजय करावा. मित्र हो, गावातील गेल्या 25 वर्षापासून गावातील काही पुढारी एकत्रित येऊन कोणातरी घरात बसून सोसायटी चेअरमन हे निवडत होते आणि जवळपास 260 ते 70 मतदारांना अंधारात ठेवून यांनी हे काम करण्याचं या हुकुमशाही, या लोकशाहीच्या काळात ही हुकुमशाहीची पद्धत यांना अंमलात आणली आणि ती मोडीत काढण्यासाठी आम्ही 8 जणांनी फॉर्म भरला आणि यांच्या विरोधात एल्गार पुकारला. म्हणून मी सर्वांना पुन्हा एकदा विनंती करतो की सर्वांनी शनिवारी छत्री या चिन्हावर फुलीचा ठसा मारून प्रचंड बहुमताने विजय करावा आणि लोकशाही बळकट करण्याचं पुन्हा एकदा आमच्या हात लोकशाहीच्या मार्गाने बळकट करावा अशी विनंती करतो.